श्री सीतारामचंद्राभ्याम नम भयाब्दी भरला परमतुंबळ दैत्यभावाचे तटाक सबळ कुबुद्धीचे कल्लोळ मोहजाळा संभवे.
असो सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून दत्तात्रय भगवंत यांच्यासमोर साष्टांग लोटांगण घालून गुरुवर्य गोपीचंद बाबा यांच्या चरणाचं स्मरण करून या ठिकाणी वेळ्या शब्दात कथेचं अनुसंधान श्रीधर स्वामी या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. असंभव्य जे काही कार्य आहे याच्याकरता भगवंताचा अवतार झाला. अनेक असणारं ही जी काही राक्षस मंडळ आहे, राक्षसी वृत्ती त्या ठिकाणी खंडन करण्याकरता मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांना अवतार धारण केला. वाहणारी जी काही नदी होती, असंभव्य कल्लोळ ज्यांचा त्या ठिकाणी माजलेला होता त्याचा निपांत करण्याकरता सूर्यरूपी सूर्यवंशामध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा जन्म अवतार कार्य झालं. आणि भगवंत हे कार्य करण्याकरता त्या ठिकाणी म्हणले काय करू लागले, आपलं असणारं चरित्र आणि करू लागले.
मद मत्सर थोरावर्त काम क्रोधादि मासे अद्भुत आशा तृष्णा भ्रांती तेत मगरी थोर तळपते.
राक्षस म्हणजे कोण या ठिकाणी श्रीधर स्वामी सांगतात, काम क्रोध मद मत्सर दम अहंकार हे षडविकार या भवनदीमध्ये राहणारे आहेत. याच्यामध्ये आशा तृष्णा मनशा हे सर्व अनेक जशी ही जलचराची उपमा दिलेली आहे आणि हे काय करतात, त्याच्यामध्ये विहार करतात. मात्र यांचं छेदन करण्याकरता, यांना नाहीसं करण्याकरता कुणाचा आश्रय घ्यावा लागतो, तर त्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा आश्रय घ्यावा लागतो. आणि म्हणून म्हणले हे सर्व घालवण्याकरता हे नाम या जीवाला जर प्राप्त झालं मग मात्र ही सर्व जलचर या भवनदीतून नाहीसे करता येतात, नाहीसे होतात. यांची शांती करण्याकरता मात्र दुसऱ्याने यांची शांती होत नाही म्हणून सांगतात.
लोभ द्वेष न क्रव थोर ममतेच्या लाटाती दुस्तर दंभ आणि अहंकार विरुळ हे तळपती.
हो, आणि म्हणून म्हणले जे काही दंभ आहे, अहंकार आहे, अभिमान आहे, याच्या वारंवार लाटा आपल्याला त्या ठिकाणी बेजार करतात, उठतात माणसाच्या मनामध्ये, जीवामध्ये, मग याच्यामध्येच वाहून जावं लागते. मात्र हे जर नाही आलं, तिळभर जरी होय अहंकार, मेरू तो समान भार देवासी, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, आणि अहंकार निरसला तुका म्हणे देव झाला. हे अहंकार अभिमानाचं लक्षण आहे. आणि म्हणून म्हणले ज्यावेळेस कुठल्याही गोष्टीचा अहंकार किंवा अभिमान जाळला जातो का, त्याचं ज्यावेळेस छेदन होतं, नाहीसं होतो का, त्याच वेळेस भगवंताच्या स्वरूपाचं दर्शन होतं, भगवंताची प्राप्ती होती. मात्र हे घालवण्याकरता काय आहे, भगवंताचं नाम आहे म्हणून सांगतात.
अविवेक क्रीडे तत्वत अविद्या भ्रांती जळदेवता पीडिती त्रिभुवनीच्या जीवा समस्ता इच्छा समता कल्पना.
जीवा समस्था इच्छा ममता कल्पना, इच्छा ममता कल्पना हे सर्व म्हणले पीडा करतात त्रिभुवनाच्या जीवाला. म्हणजे जी काही असणार ही चर जीवसृष्टी आहे, सर्वच आले मनुष्य जीवाले, इतर जीवांना जे हे पीडा करतात का म्हणले तर याचे काय आहेत, ह्या इच्छा आहेत, मनशा आहेत. आणि क्रीडवे तत्वता म्हणजे अविवेक, जिथं विवेक विचार नाही, जिथं सावध अवस्था नाही का, त्या ठिकाणी यांना पीडा करायला सोपं जातं. अशाच मनुष्य जीवाला ते पीडा करतात म्हणजे मग काय कशाची पीडा होती आपल्याला? आशा आहे. आपला जन्म तर वाया गेला आशेमध्येच म्हणले, सर्व जन्म कशात वाया गेला? आशा धरून. कशा कशाची आशा आहे? भार्याची, पुत्राची, सर्वाची आशा आहे आपल्याला. अनेक गोष्टी मनसा आहे, इच्छा आहे, कल्पना आहे. आणि म्हणून करता म्हणले हे काय करतात, या त्रिभुवनातल्या जीवाला पीडा करायला कारणीभूत होतात म्हणून सांगतात.
आसागाध भवनी थोर येते रामकथा सहजा जहाज सुंदर शिल्पकार वाल्मिकी ऋषीश्वर तारुतेने निर्मिले.
या जीवाला या सर्व गोष्टीतून, या जलचरापासून आशा, मनसा, लोभ, कल्पना, अहंकार, अभिमान, तृष्णा या वाहत्या पाण्यातून जर तरुण जायचं असेल यांच्यातून, तर म्हणले या शिल्पकारानं तिथं काय केलं, अशी रेखीव नाव तयार केली, भक्तिरूपी नाव, आणि त्याच्यामध्ये बसून या मनुष्य जीवाला ही सर्व भवनदी पार करता येते. आणि त्याच्याकरता काय करावं लागतं, अशी ही भक्तिरूपी नाव तयारी करावी लागते. मात्र भक्तिरूपी नाव जरी सापडली तरी त्याच्यामध्ये एक आहे, नाथबाबांनी भागवतामध्ये सांगितलेलं आहे, भक्ती नावेची नवलगती, तळी राहिले ते तरती, वरी बैसले ते बुडती. मग त्या नावेवरती तळाला राहून, म्हणून तुकाराम महाराज म्हणले, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न तोरण तया अंकुशाचा मार, तुका म्हणे सांगन व्हावे लहाना होणी लहान. मग असं जर राहिलं का सहज गतीनं तरुण जाता येतंय. म्हणून या वाल्मिक ऋषी शिल्पकारानं अगदी रेखीव ही भक्तिरूपी नाव म्हणजेच हा रामविजय ग्रंथ, म्हणजेच प्रभू रामचंद्राचं चरित्र, म्हणजेच प्रभूचं नामस्मरणाची भक्तिरूपी नाव या मनुष्य जीवाकरता.